इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग दोन, पाठ क्रमांक अठरा, लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन स्वाध्याय. प्रश्न पहिला, सांगा पाहू. अ स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. उत्तर, शिवरायांनी आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी या अन्यायकारी सत्तांशी दीर्घकाळ लढा दिला. त्यामुळे हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. आ स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही. उत्तर, शिवरायांनी स्वराज्यातील गावोगावी छोटे मोठे बंधारे बांधून लोकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिले. या बंधाऱ्यांना पाट पाड काढून शेतीसाठीही पाणी उपलब्ध करून दिले. त्यामुळे स्वराज्याचे उत्पन्न वाढले. त्यामुळे स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही. ई शिवरायांनी मल्लम्मा देसाई हिला दिलेला किताब. उत्तर, कर्नाटकातील बेलवडी येथील गडी जिंकण्यासाठी मराठी सैन्य गेले होते. तेथील गडीच्या रक्षणासाठी मल्लम्मा देसाई या शूर महिलेने मोठा संघर्ष केला. या पराक्रमाची बातमी शिवरायांना समजली. तेव्हा त्यांनी मल्लम्माला आपली धाकटी बहीण मानून तिची गढी व गावे सन्मानपूर्वक तिला परत केली. तसेच तिला सावित्री हा किताब दिला. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व तक्ता पूर्ण करा. प्रधानाचे नाव, पद व काम. एक. प्रधानाचे नाव मोरो त्रिंबक पिंगळे. पद प्रधान, काम राज्यकारभार चालवणे. दोन. प्रधानाचे नाव रामचंद्र निळकंठ मुजुमदार. पद अमात्य, काम राज्याचा जमा खर्च पाहणे. तीन. हंबीरराव मोहिते. पद सेनापती, काम सैन्याचे नेतृत्व करणे. चार. प्रधानाचे नाव मोरेश्वर पंडितराव. पद पंडितराव, काम धर्माची कामे पाहणे. पाच. प्रधानाचे नाव निराजीरावजी. पद न्यायाधीश, काम न्यायदान करणे.
सहा. प्रधानाचे नाव अण्णाजी दत्तो. पद सचिव. काम सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. सात. प्रधानाचे नाव दत्ताजी त्र्यंबक वाकनीस. पद मंत्री. काम पत्रव्यवहार सांभाळणे. आठ. प्रधानाचे नाव रामचंद्र त्र्यंबक डबीर. पद सुमंत. काम परराज्यांशी संबंध ठेवणे. प्रश्न तिसरा, चर्चा करा. पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी कशा प्रकारे घेतलेली दिसून येते? तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? उत्तर, शिवरायांनी आपल्या राज्यातील जंगली लोकांकडून नष्ट होणार नाहीत याकडे अधिक लक्ष दिले. अधिक सागवान पाहिजे असेल तर ते परक्या मुलखातून खरेदी करण्यास सांगितले. आंबे, फणस इत्यादी झाडे तोडण्यास नकार दिला. अशा प्रकारे पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी घेतली. मी पर्यावरणासाठी पुढील गोष्टी करेन. एक. पाण्याचा वापर काळजीपूर्वक करेन. दोन. सार्वजनिक परिसर अस्वच्छ करणार नाही. तीन. जास्तीत जास्त झाडे लावण्यावर भर देईन. चार. पर्यावरण संरक्षणाबाबत जनजागृती करेन. प्रश्न चौथा, वाचा व तुमच्या शब्दात माहिती सांगा. जलव्यवस्थापन याविषयीची माहिती वाचा व या विषयावर तुमच्या शब्दात माहिती सांगा. उत्तर, जलसंवर्धन आणि जलव्यवस्थापन करून आपण पाण्याचे स्रोत सुरक्षित करू शकतो. पाण्याचे संवर्धन आणि व्यवस्थापन करण्यासाठी पारंपरिक आणि आधुनिक अशा दोन्ही पद्धतींचा वापर केला जाऊ शकतो. जुन्या काळापासून चालत आलेल्या पाणी संग्रहित करणाऱ्या रचनांचे पुनरुज्जीवन, जुनी तळी आणि तलाव यांचे नूतनीकरण, शहरी भागात वाहून जाणारे पाणी अडवून त्याचे संवर्धन करणे, पाण्याचा प्रभावी वापर वाढवून पाण्याची मागणी कमी करणे, घटत जाणारी गोड्या पाण्याची पातळी आणि वाढती मागणी, त्यामुळे पाण्याचे संवर्धन करून त्याचे साठे भविष्यासाठी सुरक्षित करून ठेवणे गरजेचे आहे. देशाला या जलसंवर्धन कार्यक्रमासाठी वेगाने कामाला लागणे गरजेचे आहे. पाण्याचा वापर कमी करण्याचे तंत्रज्ञान आणि त्याचबरोबर पाण्याचे प्रदूषण कमी करण्याच्या दिशेने विशेष पावले उचलणे आवश्यक आहे.